Hello, hello.
सर्वांना आवाज येतोय? सर्व ओके? आवाज येतोय सर्वांना? सर्व ओके? आवाज येतोय सर्वांना? चल चला ठीक आहे. सर्वांना नमस्कार. मी अभय अशोक काकडे, जय गौमाता बीसीआय संचालक. आज बीसी नंबर दोनचा सतरावा महिना म्हणजेच सतरावी बीसी. आजपर्यंत ज्या व्यक्तीचा आज नंबर खुलणार आहे त्या व्यक्तीने आजपर्यंत सतरा महिने भरलेले आहेत, म्हणजेच समोरील त्याला आठ महिने भरण्याची गरज नाही. आपली बीसी पंचवीस महिन्याची आहे, समोरील आठ महिने त्याला भरण्याची गरज नाही आहे. आज ज्यांचा कुणाचा नंबर निघणार आहे त्यांना समोरील आठ महिने भरण्याची गरज नाही आहे. म्हणजेच लक्षात घ्या, आठ महिने म्हणजेच दोन हजार रुपये महिन्याप्रमाणे आठ महिन्याचे सोळा हजार रुपये त्यांना परत भरण्याची गरज नाही आहे. आज ज्यांचा कुणाचा नंबर निघणार आहे निघणार आहे त्यांना समोरचे सोळा हजार रुपये त्यांना परत भरण्याची गरज नाही आहे. तर आज आपण बघूया आज कुणाचा नंबर निघणार आहे आणि आज आपल्या बीसीचे भाग्यशाली विजेते कोण ठरणार आहेत. तर आज बघूया आपल्या बीसीचे सतरावे लकी विजेता म्हणजे सतरावे भाग्यशाली विजेता कोण ठरणार आहे आणि कुणाला सोळा हजार रुपयाचा फायदा होणार आहे. ज्यांना ज्यांचा कुणाचा आज नंबर निघणार आहे त्यांना आपण आज डायरेक्टली पन्नास हजार रुपये कॅश देणार आहोत. तर बघूया आज कोणाचा नंबर निघणार आहे. त्याआधी सर्व सर्वांना मी सांगून सांगू इच्छितो की या आधीचे सोळा महिने म्हणजे सोळा जे लकी विजेते आहेत त्यांचे कॉईन आपण साईडला काढून ठेवलेले आहेत. म्हणजे म्हणजे आज आपल्या बीसीमध्ये एकशे वीस मेंबरपैकी सोळा जे लकी विजेते आहेत त्यांचे कॉईन साईडला काढून ठेवलेले आहेत आणि जे एकशे चार कॉईन आहेत आणि एका मेंबरचे पैसे नाही आलेले आहेत त्यांचे सुद्धा नंबर साईडला काढून ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण एकशे तीन कॉईन ह्या कडशीमध्ये टाकले जाणार आहेत आणि एकशे तीन कॉईन पैकी कुठला नंबर निघणार आहे आणि आज कोणाचं नशीब चमकणार आहे, कोणाच्या घरी आज पन्नास हजार रुपये कॅश जाणार आहे ते आपण बघूया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला <clears throat> कडशी दाखवून देतो. बघू शकता बघू शकता कडशीमध्ये काही नाही आहे. सर्वांना आवाज वगैरे क्लिअर येतोय? कमेंट टाका. तर मी ठीक चला ठीक आहे, सर्व ओके आहे. मी तुम्हाला मागील जे लकी विजेते आहेत त्यांचे नंबर आपण साईडला काढून ठेवण्यात आलेले आहेत ते तुम्हाला एक वेळेस दाखवून देतो. एकोणतीस नंबर, सदोतीस नंबर, एकोणचाळीस नंबर, चाळीस नंबर, पंचेचाळीस नंबर, एकाहत्तर नंबर, एक्क्याऐंशी नंबर, त्र्याऐंशी नंबर, पंच्याऐंशी नंबर, पंच्याऐंशी नंबर, एक्क्याण्णव नंबर, चौऱ्याण्णव नंबर, शहाण्णव नंबर, नव्याण्णव नंबर, एकशे आठ नंबर, एकशे नऊ नंबर आणि एकशे सतरा नंबर. एकूण सोळा कॉईन आपण साईडला काढून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर नाईन्टी फाईव्ह नंबर पंच्याण्णव नंबरचे पैसे जमा नाही झाले त्यांचा सुद्धा नंबर साईडला काढून ठेवलेला आहे. म्हणजेच एकूण सतरा कॉईन आपण साईडला काढून ठेवण्यात आलेले आहेत आणि आपण ह्या कडशीमध्ये एकशे तीन कॉईन टाकणार आहोत. आपल्या एकशे वीस मेंबरपैकी सोळा लकी विजेत्यांचा नंबर साईडला काढले आणि एक जे मेंबरचे पैसे जमा नाही झाले त्यांचा नंबर आपण साईडला काढलेला आहे. आता एकूण एकशे तीन कॉईन पैकी जो कुठला कॉईन निघणार आहे तो आपल्या जय गोमाता बीसीचा आजचा म्हणजेच सतराव्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. त्यांना समोरील आठ महिने भरण्याची आवश्यकता नाही आहे, म्हणजेच समोरील सोळा हजार रुपये त्यांना परत भरण्याची गरज नाही. सोळा हजार रुपयाचा त्यांचा फायदा होणार आहे आणि आज त्यांना डायरेक्टली पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. आता पन्नास हजार रुपये कोणाला कॅश आपण देणार आहोत आणि कोणाचं नशीब चमकणार आहे ते आपण बघूया. ह्या कडशीमधून जो कुठला कॉईन निघणार आहे तो आज आपल्या जय गोमाता बीसीचा सोळाव्या महिन्याचा लकी विजेता असणार आहे. त्याला समोरील आठ महिने भरण्याची गरज नाही. समोरील आठ महिने म्हणजे सोळा हजार रुपयाचा त्यांचा आज फायदा होणार आहे. तर एक नंबर पासून आपण सुरुवात करूया नेहमीप्रमाणे. एक नंबर, दोन नंबर, सॉरी एक नंबर अभय अशोक काकडे, दोन नंबर आशा अशोक काकडे, तीन नंबर श्रावणी रुपेश वर्मा, चार नंबर वैष्णवी पुरुषोत्तम काकडे, पाच नंबर लावण्या ऋषभ मोहकर, सहा नंबर सलोनी किशोर मोहकर, सात नंबर ऋषभ किशोर मोहकर, आठ नंबर सत्यजित संजय बर्डे, नऊ नंबर अंकुश काशीनाथ काळमे, दहा नंबर चंद्रगुप्त प्रकाश गोपनारायण, अकरा नंबर सुमित शंकर वक्ते, बारा नंबर यथार्थ मुकेश राक्षसकर, तेरा नंबर सागर नंदू डाबेरा, चौदा नंबर शिवानी सागर डाबेरा, पंधरा नंबर पंधरा नंबर गणेश मोहकर, सोळा नंबर नंदनी गौतम धांदे, सतरा नंबर चंद्रभागा मधुकर जिंगरूट, अठरा नंबर अठरा नंबर जमुना वसंतराव जाधव, एकोणवीस नंबर अवंत भूषण तेलगोटे, वीस एकोणवीस नंबर सचिन भास्कर अवारे आणि वीस नंबर अवंत भूषण तेलगोटे, एकवीस नंबर गौरव शामतकर, बावीस नंबर सोनाली शामतकर, तेवीस नंबर तेवीस नंबर शिवानी राजू शामतकर, चोवीस नंबर स्वराज गावंडे, पंचवीस नंबर दीपक भाऊ ढगे, सव्वीस नंबर अंशुल पिंजरकर आणि रोशन राक्षसकर, सत्तावीस नंबर भगवानगड, अठ्ठावीस नंबर कुलदीप धनद्रव्य, एकोण एकोणतीस नंबर लकी विजेते, त्यांचा नंबर साईडला आहे. तीस नंबर शुभम जाधव, एकतीस नंबर अनिकेत रामेश्वर काकडे, बत्तीस नंबर उद्योग हवले, तेहतीस नंबर विपिन गडबोले, चौतीस नंबर गणेश भाऊ वानखडे, पस्तीस नंबर सौरभी खाडेकर, छत्तीस नंबर गजानन भाऊ काळे, सदोतीस नंबर लकी विजेते आहेत. अडोतीस नंबर अनिल भाऊ वैराडे, एकेचाळीस नंबर मायाताई वानखडे, बे मायाताई वानखडे आणि मंगेश भाऊ घुये एकेचाळीस नंबर, बेचाळीस नंबर अब्दुल भाऊ निसार, त्रेचाळीस नंबर राहुल भाऊ इंदोरे, चौवेचाळीस नंबर शिवा पाटील, शेहेचाळीस नंबर राहुल निमकर्डे, सत्तेचाळीस नंबर सुषमाताई मनसुटे, अठ्ठेचाळीस नंबर शैलेश भाऊ गंधारे, एकोणपन्नास नंबर जीविशा नितीन बोळखे, पन्नास नंबर वैभव जाधव, एक्कावन्न नंबर रुपेश नंदकिशोर वर्मा, बावन्न नंबर वर्षा अवधूत पवार, त्रेपन्न नंबर प्रणव मकरंद कटकर, चौपन्न नंबर दुर्गेश बर्वे आणि लक्ष्मी डोंजेकर, चौपन्न नंबर दुर्गेश बर्वे आणि लक्ष्मी डोंजेकर, पंचावन्न नंबर सूरज मेघरामजी वर्मा, छप्पन नंबर दिनेश संतोष सबकचंदानी, सत्तावन्न नंबर अक्षय विजयराव भागवत, अठ्ठावन्न नंबर मच्छिंद्र नागरे सर, एकोणसाठ नंबर वैभव संजय काळे, साठ नंबर विहान सचिन वर्मा, एकसष्ट नंबर सानवी सचिन वर्मा, बासष्ट नंबर सचिन अशोकराव सुपाळकर, त्रेसष्ट नंबर वीर वैभव पिंजरकर, चौसष्ट नंबर हर्षित वैभव पिंजरकर. एक सेकंड, सॉरी कॉईन खाली पडला ना. पासष्ट नंबर ज्योतिदेव वेरुळकर, सहासष्ट नंबर योगेश भाऊ निशाणे, सदुसष्ट नंबर नंबर मोहम्मद मोहम्मद भाऊ रेहान, अडुसष्ट नंबर उमेश भाऊ तायडे, एकोणसत्तर नंबर अमर राहुल धांदे आणि सत्तर नंबर विकी भाऊ वानखडे. बहात्तर नंबर प्रतीक संतोष खरपकर. त्र्याहत्तर नंबर रोशन संतोष ढोके. चौऱ्याहत्तर नंबर सकुताई उमेश तायडे. पंच्याहत्तर नंबर अवधूत किसनराव पवार. शहात्तर नंबर सुनीता देवेंद्र वाकोडे. सत्याहत्तर नंबर दिनेश सबकचंदानी. अठ्याहत्तर नंबर कोमल नितीन चव्हाण. एकोणऐंशी नंबर लक्ष नितीन चव्हाण. ऐंशी नंबर रुपालीताई दसोडे आणि मनीषाताई. ब्याऐंशी नंबर नवनाथ खैरे आणि राम गिराम. चौ चौऱ्याऐंशी नंबर ज्ञानेश्वर वसंतराव पवार. शहाऐंशी नंबर स्वराज मनोज बोंद्रे. सत्याऐंशी नंबर संतोषी संतोषी माता. अठ्ठ्याऐंशी नंबर भाविका नितीन जाधव. एकोणनव्वद नंबर मंथन रमेश परब आणि नव्वद नंबर अली मोहम्मद. ब्याण्णव नंबर दिव्या महेंद्र मांढरे. त्र्याण्णव नंबर अक्षय भाऊ घायल. सत्त्याण्णव नंबर गुणारतन बोदळे. अठ्ठ्याण्णव नंबर अनंत रतन बोदळे. शंभर नंबर अर्ची रमेश परब. एकशे एक नंबर गौरी गणेश इंगळे. एकशे दोन नंबर शुभम नेमाडे. एकशे तीन नंबर गौरी शुभम नेमाडे. एकशे चार नंबर साक्षी गणेश इंगळे. एकशे पाच नंबर अजिंक्य भाऊ बोदळे. एकशे सहा नंबर मकरंद भाऊ कटकर. एकशे सात नंबर अक्षय भाऊ इचे. एकशे दहा नंबर सरलाताई ढगे. एकशे अकरा नंबर ज्ञानेश्वर भाऊ राऊत. एकशे बारा नंबर पार्थ नेमाडे. एकशे तेरा नंबर श्री विठाई.
एकशे चौदा नंबर प्रियंका नवल थोरात, एकशे पंधरा नंबर भूषण तेलगोटे, एकशे सोळा नंबर सौरभ जायले, एकशे अठरा नंबर आकाश गवई, एकशे एकोणवीस नंबर संजय भाऊ शेगोकर आणि एकशे वीस नंबर रीना ठाकरे आणि सागर पाटील. टोटल एकशे तीन कॉईन आपण ह्या कळशीमध्ये आज टाकलेले आहेत. एकशे तीन कॉईन पैकी आज कोणाचा नंबर निघणार आहे ते आपण आता लगेच बघूया. बघून घ्या, कळशीवर झाकण ठेवताय. पूर्ण कॉईन मिक्स करून घेतो नेहमीप्रमाणे. आज ज्यांचा कोणाचा नंबर निघणार आहे त्यांना समोरील आठ महिने भरण्याची गरज नाही, म्हणजे सोळा हजार रुपयांचा त्यांचा फायदा होणार आहे. तर आज बघूया कोणाचा कॉईन निघणार निघणार आहे आणि कोणाचा नशीब चमकणार आहे. ज्यांचा कोणाचा नंबर निघणार आहे त्यांना आज आपण डायरेक्टली पन्नास हजार रुपये देणार आहोत आपल्या बीसी मार्फत, आणि आपल्या बीसी मार्फत त्यांचा सोळा हजार रुपयांचा आज फायदा होणार आहे. तर बघूया आज कोणाचं नशीब चमकणार आहे. तर सर्व कॉईन मिक्स करून ठेवू, सॉरी सर्व कॉईन मिक्स करून घेतलेले आहेत. आज ज्यांचा कोणाचा नंबर निघणार आहे त्यांना आज डायरेक्टली सोळा हजार रुपयाचा फायदा होणार आहे. तर आपण आज बघूया कोणाचं नशीब चमकणार आहे. तर सर्वप्रथम सांगून देतो की कळशीमधून कोणाचा नंबर निघणार आहे, कारण मला वाटते माझा नंबर निघावा, तुम्हाला वाटते तुमचा नंबर निघावा. आणि एकशे तीन मेंबर आहेत ज्यांना वाटते, ज्यांचे कॉईन आपण त्याच्यामध्ये टाकलेले एकशे तीन मेंबरला वाटते आपला कॉईन निघणार आहे. आता कोणाचा निघणार आहे ते आपण बघूया. सर्वप्रथम मी माझ्या डोळ्याला पट्टी बांधून घेतो. कॅमेऱ्यासमोर हात बघून घ्या माझे. माझ्या हातामध्ये काही नाही आहे. ज्यांचा कोणाचा आज कॉईन निघणार त्यांना आज सोळा हजार रुपयाचा फायदा होणार आहे. तर आज बघूया कोणाचा नंबर निघणार आहे. कळशीवरून झाकण काढलेला आहे. आता आज बघूया आपण कोणाचा नंबर निघणार आहे. ज्यांचा कोणाचा नंबर निघणार आहे त्यांना आज सोळा हजार रुपयाचा फायदा होणार आहे. तर बघूया आज कोणाचा कॉईन निघणार आहे. तर सर्व कॉईन मिक्स करून घेत आहे. कॉईन काढू. कॉईन काढलेला आहे. कॉईन कॅमेरा समोर आहे.
कळशीवर झाकण ठेवून देतो. कॉईन कॅमेरा समोर आहे. दोन नंबर, दोन नंबरवर कोण आहे आपण बघून घेऊया. दोन नंबरवर आशा अशोक काकडे वारुळा, बघू शकता. दोन नंबर आशा अशोक काकडे वारुळा. तर आपण आज दोन नंबर निघाला आहे, वणी वारुळेचा नंबर निघाला आशा अशोक काकडे दोन नंबर, कॉईन नंबर दोन, सर्वांनी बघून घ्यावा. कॉईन नंबर दोन आशा अशोक काकडे, ग्रुपला दिलेल्या पीडीएफ वरती बघून घ्या. दोन नंबर आशा अशोक काकडे वारुळा, बघू शकता, झूम इन केला तुम्ही सुद्धा बघा. दोन नंबर आशा अशोक काकडे कॉईन नंबर दोन, कॉईन नंबर दोन आशा अशोक काकडे. आपल्या ग्रुपला दिलेल्या पीडीएफ वरती सर्वांनी बघून घ्या. दोन नंबर आशा अशोक काकडे. आता समोरील जे आठ महिने आहेत म्हणजेच हा सतरावा महिना, आता समोरील आठ महिने जे आहेत ते आपल्या आशा अशोक काकडे यांना भरण्याची गरज नाही आहे. म्हणजेच यांना समोरील आठ महिने भरण्याची गरज नाही. आता त्यांचा तब्बल सोळा हजार रुपयांचा आपल्या बीसी मार्फत फायदा झालेला आहे. त्यांनी आतापर्यंत सतरा महिने भरले होते, म्हणजे चौतीस हजार रुपये त्यांनी आतापर्यंत आपल्या बीसीमध्ये जमा केलेले होते. आता सतरा चौतीस हजार जमा केलेले आहेत आणि आज आपण त्यांना बीसी मार्फत पन्नास हजार रुपये कॅश देणार आहोत. तर लगेच आपण थोड्या वेळातच आशाताईला कॉल लावूया. माझा फोन आपला लाईव्हला आहे, तर आपण लगेच आशाताईला कॉल लावूया. त्यांचे काय अभिप्राय आहेत काय नाही आहेत ते आपण आपल्या ग्रुपला सबमिट करूया. आणि सर्वांना अशी विनंती करतो की बघा, जवळपास सतरा महिने आपण लगातार भरलेले आहेत, तर सर्व मेंबरला सर्व माझी मनापासून गुजारिश आहे की बा त्यांनी वेळेवर पैसे जमा करावे. कारण कसं आहे, सतरा महिने तुम्ही भरलेले आहेत म्हणजे चौतीस हजार रुपये तुमचे आतापर्यंत जमा झालेले आहेत. आणि आपल्या बीसीचा नियम असा आहे की मध्ये जर बीसी बंद केली तर परत पैसे परत मिळणार नाहीत. आज जसं की तुम्ही ग्रुपला बघितलं असेल, पंच्याण्णव नंबर जे लकी विजेते होते त्यांनी लगातार दोन महिने आपल्या बीसीमध्ये भरलेले नाही आहेत, म्हणजेच मागील महिन्याचे पैसे सुद्धा भरलेले नाहीत आणि ह्या महिन्याचे सुद्धा पैसे भरलेले नाहीत. म्हणजेच त्यांनी तीस हजार रुपये आतापर्यंत आपल्या बीसीमध्ये जमा केलेले होते आणि दोन महिने झाले त्यांनी पैसे जमा नाही केले. बीसीच्या नियमाप्रमाणे त्यांनी मध्येच बीसी बंद केली तर त्यांचे पैसे परत मिळत नाहीत. तरी सुद्धा मी त्यांच्याशी वारंवार कॉलवर संपर्क केला आणि त्यांना म्हटलं की तुमचे तीस हजार रुपये आहेत ते बुडू नका देऊ, कारण कसं आहे ज्यांनी पण भरलेले आहे त्यांनी ते महिन्याची कमाई आहे. तुम्ही दोन पैसे आपले जमा होतात त्या हेतूने आपल्या पैसे पैसे जमा केलेले आहेत आणि मध्येच जर बीसी बंद केली तर ते आपण पैसे परत देत नाही, कारण तुम्ही स्वतःहून बीसी बंद करत आहात त्यामुळे. पण परंतु मी त्यांना पंच्याण्णव नंबरचे जे लकी विजेते आहेत त्यांना पुन्हा एक चान्स दिलेला आहे, कारण त्यांनी जे पंधरा महिने आहेत ते न चुकता आपला कंटिन्यू भरलेले आहेत. तर त्या मेंबरला आपण एक पुन्हा चान्स दिलेला आहे. आज ते पूर्ण पैसे जमा करणार आहेत, मागील जे थक्कबाकी आहेत ते. तर त्यामुळे आपण त्यांचा कॉईन फक्त साईडला काढलेला आहे, बीसीमधून नाव कट केले नाहीये. तर सर्वांना अशी विनंती करतो की प्रत्येकाने आपले पैसे वेळेवर जमा करावे, कारण आपले भरपूर पैसे आपल्या बीसीमध्ये जमा झालेले आहेत. देव न करो की कोणावर पैशाची प्रॉब्लेम येऊ, पण सर्वांनी कुठून तरी ऍडजस्ट करून आपल्या वेळेवर पैसे लावून ठेवावे आणि आपल्या अठ्ठावीस तारखेला, महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला आपले पैसे जमा करावे, जेणेकरून आपला सुद्धा कॉईन ह्या कळशीमध्ये टाकला जाईल आणि त्यातून आपला सुद्धा नंबर निघू शकेल. तर मी आशाताई काकडे यांना आपल्या बीसीच्या सर्व परिवारामार्फत, जय गोमाता बीसी सर्व परिवारामार्फत त्यांना आपले जय गोमाता बीसी सतरावे लकी विजेता ठरल्याबद्दल त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन अभिनंदन करतो आणि ही बीसी इथे समाप्त करतो. धन्यवाद.